सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद मळाळे यांनी शनिवारी आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून आत्महत्या केली. मूळचे सोलापूरचे आणि सध्या नांदेड येथे पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत असलेले आनंद मळाळे यांनी आज पहाटे सोलापुरातील स्वतःच्या राहत्या घरी रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून घेऊन आयुष्य संपवले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर आनंद मळाळे नांदेड येथे कार्यरत होते. गेल्या महिनाभरापासून आनंद मळाळे हे आजारी रजेवर सोलापूरकडे घराकडे आले होते. आज पहाटेच्या चारच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद मळाळे यांनी घराच्या अंगणामध्ये स्वतःकडील रिव्हॉल्व्हरने डोक्यामध्ये गोळी झाडून घेऊन आयुष्य संपवलं. घटनेच्या वेळी त्यांची पत्नी त्यांचा शोध घेत होती, मात्र ते घराच्या बाहेर मृतावस्थेत पडले होते. घटनेची माहिती कळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजू मोरे यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. कामाचा ताण असल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद मळाळे यांनी गोळी झाडून जीवन संपवल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या मागे पत्नी, मुलगा असा परिवार आहे. या घटनेची नोंद सदर बाजार पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास सुरू आहे. आनंद मळाळे हे सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयामध्ये अनेक वर्ष पोलीस कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत होते. परीक्षा देऊन ते पोलीस उपनिरीक्षक झाले. त्यांनी सोलापूर शहर वाहतूक शाखा आणि सदर बाजार या ठिकाणी सेवा बजावली. पुणे येथील पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवा बजावल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून त्यांनी नांदेड येथे त्यांची पदोन्नती झाली होती.
मॅडम, काय सांगाल, काय तुमचं म्हणजे संशय व्यक्त करताय तुम्ही?
संशय म्हणजे माझ्या मिस्टरांची सहा महिन्यापूर्वी बिलोली पोलीस स्टेशनला बदली झाली. त्यावेळेस तिथे अ, नरोटे कोणतर पी आय होते.
हं.
त्यांनी भरपूर म्हणजे गुन्हे द्यायचे ह्यांना आणि त्यांना मदतीला कोणच माणूस द्यायचे नाही. त्यामुळे ते भयंकर टेन्शनमध्ये होते आणि नंतर त्यांचा ॲक्सिडेंट झाला ह्याच ह्याच्यामध्ये आणि नंतर ती सिक रजेवर होते एक तारखेपासून, एक सप्टेंबरपासून. तरी त्यांना हानपुडे पाटील डी वाय एस पी सारखं फोन का म्हणजे त्यांनी फोन केला नाही, पण गुन्ह्याचे माहिती घ्यायला ते पाठवून द्यायचे की ही गुन्हा राहिला आहे, तुम्ही हजर व्हा किंवा काय असं सांगायचे. त्यांच्या त्रासामुळं माझ्या मिस्टरांनी असं असं केलं आहे आणि त्यांना अटक झाल्याशिवाय आम्ही काय करणार नाही.
एक
म्हणजे हं.
व्हॉट्सअपवरती एक मेसेज काहीतरी उल्लेख करण्यात आले, काय नेमकं उल्लेख आहे तो?
काय नेमकं उल्लेख आहे?
तेच ते आत्ता सांगितलेलं मी, त्यांना त्रास देतात म्हणून.
तुमची काय आता मागणी काय राहील?
हं. मागणी म्हणजे त्यांना अटक करा तात्काळ, गुन्हा दाखल करून अटक करा. त्याशिवाय आम्ही पी एम पण करू देणार नाही आणि बॉडी पण घेणार नाही आम्ही.
चिठ्ठी सापडली असं कळतंय, काय नेमकं?
चिठ्ठी पण आहे, पण ती आम्हाला दाखवली नाही पोलिसांनी, घेतली त्यांनी चिठ्ठीमध्ये.
हां.
हां
तुमचं काय आदल्या दिवशी बोलणं वगैरे सोबत रात्री काय चर्चा वगैरे काय?
हां, हेच हेच झालेलं आहे बोलणं, हेच टेन्शनमध्येच, बाकी काय नाही.
हां.
तुम्हाला त्यांनी सांगितलंय का उलगडून सगळं काय?
हां हां, ही काय असं टेन्शन देतात त्यांना म्हणून गुन्हे देतात भरपूर आणि त्यांना कोण मदतीला देतच नाहीत त्यांनी, आणि सगळे गुन्हे ह्यांच्याच ह्याच्यावर आहेत गुन्हे.
हं. अच्छा.
हां, त्याच त्या
आता तुमची मागणी काय नेमकं की अ, गुन्हे दाखल व्हावं ज्यांची नावं त्या चिठ्ठीत किंवा व्हॉट्सअपवरती आहेत.
हां हां, गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक करा एवढे.